बापू, ए बापू गा,
काय रे, कशाला बोलते?
इकडे येणार का तो ताकद का घालातल्या घालामध्ये?
शाला हा हा
बापू उद्या माझा लग्न आहे,
हा शाला मला माहित आहे ना.
मध्यात मध्य आहे माझी. बापू निघता म्हणतो उद्या माझा लग्न आहे, तर ते पहिले बोलल का मी पहिले बोलू का?
हा बोला. शाला नवीन छोकरी आपल्या घरी येते ना रे, शाला आपण आधी बोलायचं, आपण बोलायचं.
हा आता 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 मग ते खालचं झोपल तर मी वरती झोपू का?
शाला ती काल तर जॉब ना, शाला घराच्या बाहेर जॉब गड्डीच्या.
तत्ता नाही का ते बेडवर झोपल तर मी खाली झोपू का म्हणलं?
नाही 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 नाही, शाला ते बेडवर झोपल ना तर तू बेडच्या खाली झोप जा. मूर्ख शाला बापू लगन करून दे, बापू लगन करून दे. शाला मला विचारत रे.
दादाला का म्हणलं तर हा महिन्यामध्ये तुला नातू खेळवायला देतो का करना काऊन आता कळते तर.
हा बोला. शाला आधी लगन तर होते रे, मग शाला नातवाच्या नंतर बघू.
आता आता
शाला उद्या काय बनवायचं?
ता बनवतेत का बालूचाय बनवतेत का बुंदा बनवतेत का लग्नाले माझ्या?
नाही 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 नाही, शाला आलू पोटाच बनव.
आलू बोलणार नाही का बालूचाय बनवून.
चल बनव. चल ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, काही बनव बनव बनव.
हा बनव का एकच पोल का होगा एवढी मोठी प्लापलची आहे का मेल्या घेऊन जाणार आहेत का का तू?
हो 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 हा हा. नाही नाही नाही, शाला शाला तुझ्या आहे रे, शाला तुझ्या आहे.
मग माझाच आहे का?
शाला चोकरी भेटली नशीब समज द्या.
भेटली म्हणजे आता भेटली, मग थातू येणार होती ना का?
शाला या शाला तुझ्या उद्या लग्न होणार म्हणजे होणार, पक्का पक्का तुझ्या लग्न होणार.
पक्का ना थातूबाई येणार होती ना का?
हे लग्न होणार नाही.
हा काय शाला नंदाबाई का बात करते, का बात करते? हा शाला अजून परत मजाक नाही, मजाकच करते शाला तू.
ओ, माझी आई मजा करत नाही, जे काय बोलते ना अगदी सत्य बोलत आहे ती.
हम्म.
शाला काय बोलते तू? हा
आणि मला असं वाटते की तुमच्या मुलामध्ये काहीतरी फाल्ट आहे.
अशा तर शाला उद्या लग्न आहे ना, आज सांगते तुम्ही लग्न होणार नाही म्हणून, पण काय होणार नाही? पाल्ट बोलते. माझ्या चौकरामध्ये कोणता पाल्ट आहे? हा कोणता
चांगलाच फॉल्ट आहे त्याच्यात. याला वेड्याचे झटके येतात ना, आज त्या मुलाशी मी लग्न करणार आहे का?
वेडा का झटका येते शाला?
नाहीतर काय,
हिला कशा मुळे होतं का? तुझ्या घरी एक महिना होता का? हा हा मग शाला तुला कशा माहित, कशा माहित?
कसं माहित म्हणजे बघा कसं करतो येड्यासारखा तो.
हा अरे शाला तुला बघ, पोरीला बघितलं का शाला अशाच होते तो.
तांग बापू तांग ता मंदिर
ता नाही म्हणलं का म्हणलीस?
नाही लग्नाले ताऊन नाही म्हणतेच म्हणतो.
अशा वेड्यासोबत मी लग्न करू?
आता का मी वेला होतो, तोतला होतो का चकना होतो का भोकना होतो, तर तुझे डोळे का फुटले होते?
हा
तुला पहिले नाही दिसलो का मी कसा होतो तर?
बघ आई कसं बोलतोय तो. पण मी म्हणते माझी एवढी सोन्यासारखी पोर अशा सारख्या मुलाला देऊ नाही देणार मी.
होता बलोबा तुमचा म्हणणं सासूबाई, लावू लावू माझ्या बापूकडून पैसा पैसा नेत होती तेव्हा तुम्हा दोघाही माईला थूक लागत होता आणि का लग्न करायला आता दुःख लागते. पहिले नाही दिसलो का मी कसा होतो तर? चिलम तोंड्या घामेल्या तोंडाच्या कोणती थातली आहे तुझी पोरगी?
ए
पावडर लावलं म्हणून थातली दिसते, नाही तर तुला नाही होऊ इले.
बापू शांत रे शांत. नंदाबाई शाला इकडे ये. शाला नाही नको म्हणून बाबा, नाही नको म्हणून शाला याच्या लग्न लावून शिन टाकू म्हणजे शाला आपण मोकळे होऊ.
आता पोरगीच नाही म्हणते त्याला मी तरी काय करू?
हो शाला हाय, जाऊ दे जाऊ दे. शाला पोरगी नाही म्हणते ना, नाही त्याला दवाई नाही.
हा
पण तू तो लग्न तयार होतो ना.
काय मी आणि तुझ्यासारख्या म्हातारडीशी मी तुझ्याशी लग्न करी असं तुला वाटलं तरी कसं?
आ असा शाला आता मला बुड्ढा बोलते, हा मला बुड्ढा बोलते आणि शाला पिशा मागायच्या होत्या, तुम्ही का जवान दिसला तुला?
हा
आ शाला फक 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 हसते.
काय नाही का ते हातते.
शाला पागल झाली का रे?
अगं आई, या थेरड्याशी तू लग्न करणार आहे?
असा शाला तू एकदा लग्न करू बाबा.
नाही मी नाही करणार.
शाला कसा बुड्ढा आहे तो दिसते तुले.
माझा बापू बुद्धा होता तर तुझ्या मायला नाही दिसला.
हा
दोघा मायले का आता फल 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 हातता
हा
काय झालं?
आणि पैसे नाही तर मला कसं करत कसं करत नाही करते.
हा हा आता मला समजलं रे, आता मला समजला.
हा हा
शाला पिशा मागायचा होता तर शाला लाडीगोडी लावला आणि आता शाला नखरे करते.
हा हा नकल करते.
हा नखरेवाले.
हा
हाय आणि नखरे
आ
शाला म्हणून माझ्या पिशा मागला.
तू नकलेवाली आहेस ना, तुझा काल तू आता.
हा तू असा कसा जाते बाई?
हा
शाला दोथड्या बांधून रातभर ठेवी. हा असा कसा जाते?
आई, काय हा थेरडा तुला म्हणते धोत्राला बांधून ठेव, बघ ग याच्याकडे.
हा
अगं मला
बापू तू थांब गा, तू इथल्या मायला थांबाल, मी येतो.
हा हा शाला शाला आयडिया चांगला रे. शाला तुझा आयडिया चांगला. थांब रे शाला, तुझ्या आयडियाचा चांगला वापर करू.
तुझा घोसला.
हा शाला बघते मी. शाला मला बुड्ढा बोलते, मला बुड्ढा बोल मला बुड्ढा बोलते.
अरे बाबा, काय का मांडी जाग्यावर? हा शेटजी,
तुटली.
अरे धोत्राला बांधून ठेवतो मॅडम. अरे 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 अरे.
बापू वयाचा विचार तरी करणार का तू?
ये शाला बघते तुला बघते.
अरे होते शाला, अरे होते, अरे होते
होत आहे ना
शाला, कुठे कुठे मारते. अरे अरे होते, अरे होते होते ना शाला. अरे बाबा, अरे मारते तो मारते शाला, एकाच जागी मारते शाला, गड्ड्या पाळून शिन टाकला.
आई
काय शेटजी,
कसं वाटलं?
पैसे पाहिजे का पैसे?
पैसे पैसे पैसे
आता मला सांगा, पैसे आम्ही द्यायचे का तुम्ही देणार आहे?
शाला तू देते, तू देते, दे घेते, माझ्या पैसे देते.
हा? नाही, आम्ही घेते.
माझ्या काळी नको शाला, काळी नको रे माझ्या बा
नाही,
बापू बदगा खाली बदगा का बापू
दुखते.
घेणार का? पैशाचं नाव घ्यायचं नाही.
नाही
हम्म
थांबना येत चाले लाव लाव मारते तर
नाही. अरे शाला काऊन अशी करते?
बापले
शालाचे पाय बड रे.
काय नको ते
दुखते दुखते. अरे होते होते शाला नाही बाबा.
बापू पाहिलं का
थांब पोरी थांब. हे गळ्यातलं आहे ना, हे मागून घेऊ आपण.
अगं मला तेच म्हणायचं होतं. मला ना हे आवडते, हे वाला.
आणि मला हे आवडलं.
नेवाला तुमच्या बापाचा मालो ना
शाला चपल
ए नाहीच करत.
नको करू काय ना लगन कुवारी पुटती लायतील पालतील होतील न गावभर फिरतील.
शाला हात जोडते. अरे शाला शाला मार खाते
नको
काय म्हणला? काय म्हणला?
शाला जमा
ए!
बस बस बस.
माझ्या पोरीच्या वाट्याला जायचं नाही. हा
चला काढा
चला काढा
चड्डी,
दागिने काढा.
जवानीचा जोर दाखवते काय तू
थांब रे.
पुसते काय ना बापरे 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 बापरे
चड्डी काढा.
हा बसते बसते.
बापरे बापू पाहिलं का
काढा पटकन.
बापू
अरे शाला थांब थांब नी बाबा, थांब थांब थांब. ए बिशाला घेऊन जा,
ने थपाट ने थपाट तुला घेऊन जा.
हे शाला ने, हे बिशाला आणि शाला माझ दोतर बी घेऊन जा. नाही दोतर घेऊन जा.
ने.
शाला तुला लावायला होईल.
बापा गळ्यातल्या चैनी नेलेला धोतर काऊन नाही म्हणता, पापड वालू टाका नाही होय.
नाही रे, शाला पांघराले होईल.
शेटजी बाय.
कुठे आहे तुझी माय?
ही आहे माझी माय.
शाला येऊ येऊ पडते डुकरीन वाणी.
का तेवढ्या माल्याला तुमची तलप नाही दिली का दोघ्या मारले तिची?
चला निघा. आई याचा तोंड बंद करू का?
तू भेटे अवतरे, तू अवतरे नाही तर पौर्णिमेला भेट, तुला नाही
बस खाली, बस.
त्यांना कुवाली म्हणतो कुवाली,
जाऊ
तुला कोणी कुठला नको उगो,
आता इथून उठायचं नाही. काय ग मजा आली ना?
तुझा लग्नच नको हो.
मजा. Oh my God, सोना.
नेना तुझ्या बापाचा खोजा
चल चल.
नेल पाली पाहिला तिच्या तोंडाची नेना धंद्याही ने, धंद्याही ने ना
ए काही शेटजी.
शाला माझ्या दंड तुझ्या कामात लागेल, घेऊन जा.
बापू.
मला बरोबर झाला रे, बरोबर झाला.
म्हणून तुला पहिलं म्हणत होतो का का बायाच्या फंदामध्ये नको पडलो म्हणून, माझी ऐकत नव्हतात. तोरातील लग्न करू का आता मी
शाला माझ्या लग्न कर, गदडीचा कोणाशी लग्न कर, शाला तुला जाऊ दे.
माझं लग्न करून देणार का तू?